Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ गोटुंबे आखाडा इथे शिवसेना जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये माजी सरपंच उमेश बाचकर यांनी गोटुंबे आखाडा येथील गायरान आणि गावठाण जमिनीबाबत मुद्दा मांडून महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर खेवरे नाना यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या माध्यमामधून हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली आहे आणि ग्रामस्थांना आमदार तनपुरे यांच्या समोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून जिंकून आणण्याचं आवाहन दिलं आहे आणि ग्रामस्थांना आमदार प्राजक्त तनपुरे यांचे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी रावसाहेब खेवरे यांनी बोलताना भाजपा आणि शिंदे गटाचा समाचार घेतला. मतदारांनी या गद्दारांना धडा शिकवावा असे भाजप तसेच भाजपा हा आयात केलेला पक्ष असून भाजपनं अहिल्यानगर जिल्ह्यामधील विखे, कोल्हे, पाचपुते, राजळे, कर्डिले हे सर्व इतर पक्षामधनं आयात केले आहेत आणि हा फोडाफोडी त आणि हा फोडाफोडी करून तयार केलेला पक्ष असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच गद्दारी करून फोडाफोडीचं राजकारण करून दोन वर्षांपूर्वी सत्ता स्थापन केली तेव्हा लाडकी बहीण लाडका भाऊ आठवला नाही का? परंतु लोकसभेमध्ये बसलेल्या धक्क्यामुळे आता लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आठवल्याचे तीव्र शब्दामध्ये टीका त्यांनी केली आहे. यावेळी भाजप यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोरख पठारे हे होते, तर शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, विजू शिरसाट तसेच रमण खुळे, शहाजी वराळे, उमेश पाचकर, दीपक शेडगे, जालिंदर शेडगे, नंदू हरिश्चंद्र, शिवाजी पवार तसेच संभाजी पवार, सुनील शिंदे, मधुकर पवार मधुकर भवार, प्रभाकर दाभाडे, मंगेश शेटे तसेच दादा बाचकर, कृष्णा वडितके, ऋतिक गुंजाळ, पोपट बनकर, विशाल गर्जे, सुनील पंडित यांच्यासह शेकडो ग्रामस्थ इथे उपस्थित होते.
खरं मला सांगा, जर लाडकी बहीण तुम्हाला प्यारी होती, लाडक्या बहिणीची खरोखर आस्था होती, लाईन लाडक्या बहिणीवर खरं प्रेम होतं, तर मग ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, सुरत मार्गे गुवाहाटीला गेले, गुवाहाटी मार्गे गोव्याला गेले, गोवा मार्गे मुंबईला आले आणि मुंबईत येऊन सरकार स्थापन केलं, त्याला अडीच वर्ष झाले. खऱ्या बापाचे होते तर तेव्हा मुख्यमंत्री झाल्या झाल्या लाडकी बहीण द्यायला पाहिजे. त्यावेळेला का नाही दिली लाडकी बहीण? हे कशाचं प्रतीक आहे तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली, सगळे लोक भारतीय जनता पार्टी मिंधे बिंदे सगळे येऊन बोंबलले, जॅकेटवाले, पवार बिवार, पण तुम्ही लोकांनी त्यांना दाद दिली नाही, त्यांचा दारुण पराभव झाला. तुम्ही आमच्याकडे बटेंगे तो कटेंगे हे चालणार नाही. कारण मला सांगा, तुमची पार्टी तरी खरी आहे का हो? तुमची भारतीय जनता पार्टी खरी आहे? मी सांगतो, मी तीस वर्षापासून जसं सक्रिय राजकारणात आलो, मी शिवसेनेचा आहे. मग या भारतीय जनता पार्टीने सांगावा, शिवाजी कर्डिले ओरिजिनल भाजप आहे का हो? नाही ना. राधाकृष्ण विखे भाजप आहे का हो? कोल्हे भाजप आहे का हो? पिचड भाजप आहे का हो? पाचपुते भाजप आहे का हो? राजळे भाजप आहे का? अरे भाजप कुठं आहे?
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.